नमस्कार मंडळी, मी आहे तुमची होस्ट आणि दोस्त crazy foody ranjita. आज मी आली आहे ठाण्याच्या लोकमान्य नगरमध्ये आणि पूनम ताईंच्या घरी. गेल्या 4 वर्षांपासून ताईंचा कॅटरिंगचा व्यवसाय सुरू केलेला आहे, तोही घरातूनच, आणि त्यांना इतका छान प्रतिसाद मिळालेला आहे कारण त्यांची चव. तर चव तर मी नुकताच चाखून आलेली आहे, पण आता तुम्हालाही दाखवण्याची वेळ आलेली आहे की नाही? चला मग ताईंच्या घरी चला. Thank you, thank you, thank you.
Thank you so much तुम्ही आमच्या घरी आल्याबद्दल. आणि तुम्ही आमच्यासाठी खूप म्हणजे एक माझ्यासाठी एक खूप हे आहे की तुम्ही माझ्यासाठी इतकं प्रयत्न करून तुम्ही इतकं रात्री येऊन आले, त्याबद्दल thank you so much. हे माझे मिस्टर निलेश देसाई,
करा.
नमस्कार.
नमस्कार.
हे माझ्या सासूबाई, आई, हे माझा स्टाफ आहे.
सहकारी सगळे.
हे सगळं स्टॉप आहे जेवण.
अच्छा, हा का?
हां, ह्या हो,
अच्छा, सगळे इथेच राहतात का?
सगळे इथंच राहतात.
या.
ईशान कुठे?
ह्या शालूताई आहेत.
तिकडे राहिले.
इथे
हां,
अच्छा, नमस्कार.
समोरच राहते.
अच्छा,
आणि ह्या वर्षाताई आहेत, ह्या राजश्रीताई आहेत आणि ह्या कुसुमताई आहेत.
नमस्कार नमस्कार.
मग सगळ्यांना कसं एक उद्योग पण होऊन जातं आणि एक काम पण होऊन जातं आणि जवळच्या जवळ असले की ऑर्डर आली की लगेच पटकन येतात पण आणि करतात पण.
बरोबर आहे. मग येतात पण. ताई, कोणत्या कोणत्या ऑर्डर घेता तुम्ही?
आपण व्हेज नॉनव्हेज दोन्ही ऑर्डर घेतो.
हा,
त्यामध्ये आपण जास्तीत जास्त मी कोल्हापूरची असल्यामुळे कोल्हापुरी, त्यामध्ये आपण mutton thali, chicken thali, veg thali, fish thali आणि जास्त करून आपल्याकडे चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी हे पण आपण बनवून देतो. मग बड्डे पार्टी असेल किंवा काही फंक्शन असेल तर आपल्याकडून भरपूर ऑर्डर घेतात.
अच्छा, मग आज काय बनवणार?
तुम्हाला जे जे आवडतं ना ते ते आम्ही बनवू. चला आमच्या किचनमध्ये.
चला ताईंच्या किचन मध्ये, पूनम ताईंच्या. चला.
ताई, मी आज आता चिकन बिर्याणी बनवणार.
अच्छा, तुम्हाला कोणी शिकवलं जेवण बनवायचं?
जेवणाची आवड इतकी काही नव्हती, परंतु लग्न झाल्यावर जरासं जेवणाचं घरी आवड असल्यामुळे म्हणजे हां, एक एक पदार्थ शिकून घेतले मग.
हा हा, एक एक पदार्थ शिकले काय? हो. आणि तुम्ही ताईंचं किचन पाहिलात का? किती स्वच्छ आहे, व्यवस्थित मांडणी लावलेली बघा. माझं पहिलं मी किचनमध्ये आलं, माझं लक्ष गेलं किती व्यवस्थित सगळं लावून ठेवलं आहे. तुम्ही पदार्थ कोणताही बनवा, पण तुमचं जे वाटण आहे ते प्रॉपर तेलामध्ये शिजलेलं असलं पाहिजे, की त्या पदार्थाला छान चव येते. काय ताई, टिप पण सांगा बरं का.
हां, 10 मिनिट.
आपल्या सगळ्या ताई सगळ्या व्हिडिओ बघतात, ज्या ताई घरी बसून मस्त छान व्हिडिओ बघत आहेत त्यांना जरा टिप पण सांगा की काय पदार्थ बनवताना काय टाकायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, म्हणजे त्यांनाही कळेल, बरोबर की नाही मंडळी?
<chuckles> बरोबर. जेव्हा आपण बिर्याणी बनवत असतो ना, तेव्हा जे दही असतं ना ते प्रॉपर घट्ट असायला हवं. म्हणजे ते घट्ट दही जर असेल तरच बिर्याणीमधले चिकनचे पीस हे अखंड राहतात. त्यामुळे ते प्रॉपर शिजण्यासाठी मलाई दही किंवा गाढ दहीच वापरायचं, ही सिक्रेट टिप आहे.
सिक्रेट टिप आहे ही, एकदम व्यवस्थित लक्षात ठेवायची आहे.
कोणत्याही बिर्याणीमध्ये कलर कधीच घालायचे नसतात, फूड कलर. जो काही बिर्याणी आहे ती फक्त केशरमध्येच आपण बनवायची.
बनवायची.
आता जेव्हा हे तेल सुटलेलं असतं ना, तेव्हाच आपल्याला 2 चमचे तूप घालायचं, साजूक तूप, आणि ते पण गावरान घरच्या घरी बनवलेलं तूप.
साजूक तूप.
आता ही आपली चिकन ग्रेव्ही झालेली आहे. ह्यामध्ये आता स्टीम केलेला राईस घालायचा.
हा,
त्याच्यामध्ये आपण फ्राईड कांदा घालायचा, बरिस्ता घालायचा, थोडीशी कोथिंबीर घालायची, परत थोडा राईस घालायचा, परत थोडा बरिस्ता घालायचा, कोथिंबीर, फ्राईड काजू आणि आपण जे केशरमध्ये मगाशी दूध केलेलं ना, आणि 2 चमचे तूप.
बरिस्ता. बरिस्ता. बोला.
आता ही बिर्याणी आपल्याला 15 ते 20 मिनटं दमला ठेवायची, ते पण स्लो गॅस ठेवून.
ओके.
ताई, आपले आता सणसूद तर सगळे झालेलेच आहेत, म्हणून तुमच्यासाठी आम्ही खास माशाची मेजवानी करणार आहे.
ओहो, माशांची मेजवानी.
<laughs>
अजूनपर्यंत खरा उपवास सोडायचा बाकी आहे, थोडा थोडा सोडलेला आहे.
हां,
आज ऍक्च्युअल सोडणार आहोत काय?
हो बरोबर.
हा हा
सुरमई घेतलेली आहे, कोलंबी आहे, एक बांगडा आहे आणि बोंबील आहे आणि आपला पापलेट आहे तुमच्या आवडता.
हा. अच्छा, आणि तुम्ही सुरमईची साईज बघा, एवढ्या मोठे मोठे सुरमईचे पीस आणलेले आहेत. आणि कोळंबीची साईज बघा, कोळंबी पण एकदम मोठे मोठे आहेत आणि मऊ लुसलुशीत असे हे बोंबील मधून कापलेले, हे फ्राय करण्यासाठी परफेक्ट बोंबील कटिंग करून आणलेले आहेत. आणि पापलेटची साईज पहा किती मोठी आहे. ये अरे ये हातात, हा हे बघा, अशी मोठ्या साईजचं पापलेट आहे. हे पण ऑलमोस्ट एवढं एका वितेचं पापलेट एवढं मोठ्याच्या मोठा.
सुरमई मच्छीला आपण मॅरिनेशन करूया. हां, पहिल्यांदा थोडंसं मीठ घालायचं.
ताई, तुम्ही पिंक सॉल्ट वापरता?
हो,
बघा, मी प्रत्येक ठिकाणी जाते ना, प्रत्येक गृहिणीची पद्धत वेगळी असते, रेस्टॉरंटची पद्धत ही ऑलमोस्ट सेम असते, पण प्रत्येक गृहिणीची पद्धत मात्र वेगवेगळी असते.
आपण पहिले इथे 1 चमच कांदा लसूण कोल्हापुरी मसाला, हळद, धने जिरे पावडर 1 चमच, बेडगी मसाला आणि हा आपला काश्मीरी मसाला, गरम मसाला. हे झालं. ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं. हे अद्रक लसूण कोथिंबीर हिरवी मिरचीची पेस्ट. पहिला मसाला लावून घ्यायचा. हा सगळा आपला मसाला लावून घेतल्यानंतर फक्त कलर चांगला आपल्याला रेड कलर दिसण्यासाठी फक्त काश्मीरी लाल मिरची आणि बेडगी लाल मिरची अशी थोडीसं वरून घालायचं, त्यामध्ये आपल्याला कलर छान येतो मच्छीला. 2 मिनिटासाठी हे मॅरिनेशन लावून ठेवून द्यायचं. आता पापलेटला मॅरिनेशन करूया आपण.
त्यामध्ये चणा डाळ आहे, उडदाची डाळ आहे, मटकीची डाळ आहे, मुगाची डाळ आहे आणि तांदूळ आहे आपलं. ही खसखस आहे. ही खसखस पहिला आपण मच्छीला लावून घेतो. ह्या पिठामध्ये फक्त आपण बेडगी लाल मिरची पावडर घालायची आणि मीठ.
हा हा हा. आता शेपटीला धरायचं माशाच्या आणि मग तो असा करून सोडायचा का तो बरोबर बसणार त्याच्यात. आपण असा सोडला ना तर तो आपल्या हाताला लागणार.
हां.
मग असा सोडला ना की तो हातावरती तेल नाही येत आपल्याला. तुम्ही पण लक्षात ठेवा, तुम्ही पण लक्षात ठेवा.
<laughs>
असा नाही सोडायचा, असा करून सोडायचा. आता आम्ही सुरमई फ्राय करणार आहेत काय ताई?
हो.
ताईंच्या पद्धतीने करणार आहे.
चला तर आता आपण बोंबील फ्राय बनवू.
खुशीत बोंबील होतील कुरकुरीत फ्राय. काय ताई, कसे?
हो, कुरकुरीत. इथे मी राहते, परंतु आपलं जे कॅटरिंगचा बिझनेस आहे ते बाजूला आहे, आपण तिकडे जाऊया.
हा हा, अच्छा बरं. म्हणजे तिकडे सगळं तुम्ही तयार करतात, कारण की घरामध्ये कसं होणार ना एवढं सगळं करायला, त्याच्यामुळे तिथे सगळं तयार करता का तुम्ही?
हो, बरोबर. हां, बरोबर. हां हां हां. हे इथे आम्ही जेवण बनवतो.
अच्छा,
ह्या माझ्या सगळ्या ताई आहेत.
या सगळ्या ताई मिळून जेवण बनवतात असं इथे?
हां, आणि हे माझं छोटंसं किचन आहे कॅटरिंगचं.
हा, अच्छा, इथे सगळं तुम्ही जेवण तयार करतात का?
हां, इथे आम्ही सगळं जेवण 10 जणांपासून ते 500 लोकांपर्यंत आम्ही ऑर्डर घेतो.
किती जणांची ताई ऑर्डर घेता तुम्ही? अच्छा, 10 लोकांपासून ते 500 लोकांपर्यंतची ऑर्डर घेता आणि मग त्याच्यामध्ये सगळं बनवून देतात?
500 पर्यंत. हो. हां. हो हो, सगळं.
मासे पण, चिकन वगैरे, चपाती, भाजी, डाळ भात, जे काय व्हेज नॉनव्हेज लागेल ते सगळं सगळं काही.
हो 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 हो. जे काही व्हेज नॉनव्हेज सगळं जेवण आम्ही बनवून देतो.
तुम्हाला जर ताईंना ऑर्डर द्यायची असेल तर ताई तुमचा नंबर सांगा.
माझा नंबर आहे 8850161435.
ताईंचा नंबर आहे स्क्रीनवरती दिलेला आहे, ताईंनी आता सांगितलेला देखील आहे. तर ताईंना तुम्ही कॉन्टॅक्ट करा ऑर्डरसाठी, नक्की करा. आणि ताईंचा इतका छान हा प्रयत्न आहे आणि सगळ्या महिलांना देखील एक छान रोजगार मिळतोय.
माझी ऑर्डर आत्तापर्यंत तर वसईपर्यंत गेलेली आहे.
अच्छा, मग वसईला कशी देता?
हां, वसई. वसईला आपल्या एक मॅडम आहेत, त्यांनी येऊन घेऊन गेलेले माझ्याकडून, परंतु ते येऊन घेऊन जातात आपल्याकडे.
अच्छा,
आणि माझे भांडूप, मुलुंड, हो, कळवा स्वतः डिलिव्हरी करतो आम्ही.
इकडे तुम्ही स्वतः डिलिव्हरी करता. मग त्या असं म्हणजे त्या ऑर्डरला काही लिमिटेशन असतं का, किंवा एवढ्याची ऑर्डर असली पाहिजे, एवढ्याची ऑर्डर असली पाहिजे?
हां, 50पासून असायला पाहिजे, म्हणजे 50 थाली असेल किंवा 50 लोकांची ऑर्डर असेल तर आम्ही इतक्या लांबची घेतो.
मोठी ऑर्डर असेल तर बरोबर, कारण की तुम्ही 2 लोकांसाठी 4 लोकांसाठी भांडुपला मागवाल तर ते शक्य नाहीये, थोडासा विचार करा.
हां. हां. हां.
हा, मोठी तुमची ऑर्डर असेल तर नक्कीच ताई तुम्हाला घरपोच ती ऑर्डर आणून देतील, आणि जर छोटी ऑर्डर असेल तर तुम्हाला स्वतःला येऊन द्यायची आहे.
द्यायची.
कसं वाटतंय मग जेवण बनवताय तर?
खूप छान वाटतं.
हा
ह्यांच्यामुळे आम्हाला भरपूर सपोर्ट झाला. आम्ही घरीच होतो. आम्हाला आता साईड बिझनेस म्हणजे एक चांगलं हे मिळालं आणि त्या खूप छान आहेत, अन्नपूर्णाच आहेत.
खूप छान आहे, मस्त ते. आम्ही साईड बिझनेस म्हणून रोज यांच्याकडे येत असतो. ऑर्डर असते तेव्हा तेव्हा सगळी ती आम्ही मदत करून त्याही आम्हाला समजून घेतात आणि ती पण आम्ही पण तिला समजून घेतो.
बरोबर, एकमेकींना समजून घेतल्यानंतरच कामं होतात की नाही? काय म्हणताय ताई, कधीपासून आहात तुम्ही इकडे?
मी आता 2 वर्ष झाले, माझे मिस्टर ऑफ झाले 2 वर्षापासून, तर तेव्हापासून मी हिच्याकडे येते, सपोर्ट करते ती खूप म्हणजे खूप.
असंच काम करत राहा आणि मोठे व्हा सगळ्यांनी, बस हीच ईश्वरचरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आणि या सासूबाई आहेत ताईंच्या आणि या देखील मदत करतात बरं का. आता आम्ही तिथे गेलो ना सगळं दाखवण्यासाठी, तोपर्यंत आईंनी हे छान वडे पटापट तळून घेतले. बॉल बॉल चीज बॉल, हा chicken, हा चिकन खिमा चीज बॉल बघा आईने मस्त फ्राय करून ठेवलेले आहे.
Keema cheese ball chicken.
ताई आता काय बनवणार?
तुमच्या आवडीची मटण नळी.
तर चला सुरू करूया. चला चला
हा मसाला जो आपण भाजून ठेवलेला आहे ना, हा मोठे 2 चमचे घालायचे.
ताई, आता काय?
आता आपण मटण सुक्का बनवतोय.
ओके
मटणाचा स्टॉक, बॉईल केलेलं मटण घातलं.
चला रेडी ना मटन सुका?
आता मी ग्रीन चिकन बनवते.
ग्रीन चिकन म्हणजे
ग्रीन चिकन म्हणजे पालक, आताची मुलं पालक खात नसल्यामुळे मी पालकांमध्ये ग्रीन चिकन बनवते.
पालक मधलं ग्रीन चिकन. चला चला बघूया.
4 तेजपत्ता, कांदा, पालक, पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, तीळ, खसखस, जिरे हे पेस्ट करून ठेवलेली आहे.
तेजपत्ता, कांदा, अच्छा
1 चमचा मीठ.
सगळे टाकू ना.
हां,
नमस्कार मंडळी, मजेत आहात ना?
हो, मजेत आहे.
श्री वसंत किचनची मेजवानी तयार आहे, मग या जेवायला.
वसंत किचनची मेजवानी तयार आहे.
ताई, आपण एक कितीतरी पदार्थ बनवले असतील,
तरी मी 30 ते 35 पदार्थ बनवलेले आहेत आज.
चला मोजूया का?
हो, पॉपलेट फ्राय केलेला आहे, परत बोंबील फ्राय, कोलंबी फ्राय, तवा फ्राय केलेले आहे, सुरमई फ्राय, सोलकढी, फिश कढी, मालवणी वडे.
हा, बोंबील फ्राय, कोळंबी, हा, सुरमई फ्राय, सोलकढी, ओके.
नेक्स्ट ज्वारीची भाकरी बनवलेली आहे, चिकन स्टॉक राईस बनवला आहे, सोलकढी, चिकन सुक्का, पालक ग्रीन चिकन, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, कांदा लिंबू. मटनमध्ये ज्वारीची भाकरी, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, मटन स्टॉक राईस, आळणी भात आणि आपला हा चिकन सुक्का आहे आणि ते स्पेशल दिद्दींसाठी नळी फ्राय आहे. नेक्स्टमध्ये व्हेजमध्ये 2 चपाती बनवलेली आहे, परत जिरा राईस आहे, गोडी डाळ आहे, छोलेची भाजी आहे, पनीर टिक्का आहे, कांदा लिंबू. ती आहे ती चिकन बिर्याणी आहे, दम चिकन 65 विथ पुदिनाची चटणी, मोदक, पुरणपोळी आणि हे चिकन खिमा चीज बॉल्स आणि हा खरडा चॉप आहे मटन.
हा, आता मी काय मोजत, मी तर ऐकून ऐकूनच दमली. तुम्ही मोजा किती पदार्थ आहेत आणि कमेंट करून नक्की सांगा. पूनम ताईंचा नंबर स्क्रीनवरती दिलेला आहे. ताईंनी आज एकदम भारी सोय केलेली आहे माझ्यासाठी जेवणाची. उपवास सगळे संपलेले आहेत, आता ताव मारायची वेळ झालेली आहे.
ताई, तुम्ही बाहेर गेला तर तुम्हाला हे डिशेसची आठवण येते की नाही?
खूप येते, पण आपल्या ट्रिपमध्ये देखील खाण्याची, राहण्याची, फिरण्याची उत्तम सोय असते. खूप छान छान पदार्थ मिळतात. तुम्ही चला एकदा माझ्यासोबत, आईंना घेऊन.
नक्की येऊ आम्ही, आमच्या स्टाफला घेऊन आम्ही नक्की येऊ तुमच्या ट्रिपला.
नक्की नक्की या. चला, आता सुरुवात कुठून करायची आहे हो ताई? कुठून करू तेच कळत नाही मला.
सुरुवात मटन नळीपासून करा.
मटण नळीपासून सुरुवात करा. हा, मी खायच्या आधीच माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. ताई, अप्रतिम चव आहे, अप्रतिम. नळी कमी झाली, हे खूप महत्वाचं असतं. तुम्हाला सांगू का, मटण प्रॉपर शिजलंय. नळी जर निघाली बाहेर तर मटण प्रॉपर शिजलंय. म्हणजे नळी रिकामी झाली तर, नळी रिकामी होत नसेल मग मटण काय नाही प्रॉपर शिजलं, मग गडबड आहे दया, बरोबर की नाही? पण आपली नळी कशी बघाय, मग छान रिकामी झाली आहे, म्हणजे एक नंबर छान असं मटण शिजलेलं आहे. खूप छान चव आहे तुमच्या हाताला. मला सांगा, हे सगळेच पदार्थ बनवतात की अजून पण तुम्ही काय काय बनवता?
व्हेजमध्ये पावभाजी, मिसळ हे तर आमच्यात सारखे म्हणजे आम्हाला ऑर्डर असतात.
पावभाजी वगैरे? हा, अच्छा,
पावभाजी, कोल्हापुरी मिसळ आपली, परत त्यामध्ये अजून उपवासाचे शाबूची खिचडी असतं, साबुदाणे वडे असतात.
हा, अरे वा,
मेन म्हणजे आम्ही उपवासाच्या रताळ्याचे गुलाबजामुन पण करतो. हां, त्यामध्ये ते उपवासाची स्वीट डिश होऊन जाते.
ते पण आम्ही म्हणजे घरच्या घरीच करतो.
हा, कधीपासून आहे हे आपलं?
अगोदर 2 वर्ष तरी मी आणि माझ्या सासूबाईंनीच केले आणि आता 2 वर्ष मग स्टाफ तेन वाढत गेला, मग जास्त ऑर्डरी पण येत गेल्या. म्हणजे एकूण 4 वर्ष झालेलं आहे मी बिझनेसमध्ये.
म्हणजे रिपीट ऑर्डर येत आहेत तुम्हाला?
रिपीट.
अरे वा.
आणि सगळ्यात जास्त माझ्या फॅमिलीने मला खूप सपोर्ट केला मेन.
विदाऊट फॅमिली सपोर्ट कोणतीच गोष्ट होत नाही आणि मला असं वाटतं की फॅमिली सपोर्ट पाहिजे.
<laughs> आणि हां, आणि ज्या माझ्या सासूबाई आहेत ना, म्हणजे असं नाही की त्या माझ्या आईच्या वर आहेत, म्हणजे त्यांनी मला खूप म्हणजे सगळ्या गोष्टींनी प्रतिसाद देतात त्या, मेन म्हणजे की चल तू कर आणि हो.
हा हो.
आणि माझी माहेरची पण, माझे आई वडील पण खूप सपोर्ट करतात. आतापर्यंत जोपर्यंत बिझनेसला मसाले वगैरे लागले ना, त्यांनीच मला आतापर्यंत म्हणजे तू कर, आपण आहे पाठीमागं, तू कर, मी आहे पाठीमागे.
ताई, गाव कुठचं तुमचं?
आमचं गाव कोल्हापूरच्या आम्ही, माझं माहेर मिरजचं, माझं सासर गडहिंग्लज महागाव तालुक्यामध्ये.
अच्छा. नळीसाठी दात मजबूत ठेवले आहेत खास करून. नळी पुढे बघा, हा पूर्ण ते एक नळी काढली मी. प्रत्येक गृहिणीच्या हाताला एक वेगळी चव असते, तीच वेगळी चव आणि तेच प्रेम त्या जेवणामध्ये उतरलेलं आहे. आणि माझं तर जेवण चालूच आहे, सोबत बाकीचे सगळे पण आपले बसलेले आहेत मेंबर.
लय भारी झालं जेवण.
आई, तुम्हाला तर रोज असं छान छान पदार्थ मिळत असेल सुनेच्या हातचे. लय भारी झाले, वा वा. चेहरे बघा एकेकाचे. मोदक राहिलेला आहे, मोदक पूर्ण भरलेला असा मोदक आहे. ताई, खूप छान वाटलं भेटून सगळ्यांना, तुमच्या संपूर्ण कुटुंबाला आणि मैत्रिणींना. तुम्हालाही तुमच्या हातामध्ये अशी छान कला असेल आणि तुम्हाला इच्छा असेल की आपलं काहीतरी सुरू करावं, तर नक्की मला कमेंट करून सांगा इंस्टाग्रामवरती, आपण नक्कीच भेट देऊ. हा,
ताई पण खूप सपोर्ट करतात. प्रत्येक गृहिणीने असंच घरात न बसता काही ना काहीतरी उद्योग करावा, कारण की प्रत्येक उद्योगाला दिदी आपल्याला साथ देणार, त्यांनी आपण पुढची वाटचाल चालू करूया मग.
नक्कीच साथ देणार ताई. चला पुन्हा भेटूया.
Thank you so much.
चला. हो तर लगा म्हणजे चांगलाच उडालय. पाया सुबवणार होते, त्याचा माझा पायच फ्राय केला.